प्रतापगड महाराष्ट्राच्या इतिहासात अभिमानाने मिरवणारा एक गड. प्रतापगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची आणि रणनीतीची साक्ष देणारा किल्ला. सन सोळाशे छप्पन साली राजमाता जिजाऊ यांच्या आदेशाने महाराजांनी हा किल्ला बांधला. मात्र हा गड इतिहासात अजरामर झाला तो काळ म्हणजे सन सोळाशे एकोणसाठ अफजलखानाचा वध. अफजलखानाच्या विश्वासघाताला प्रत्युत्तर देत महाराजांनी याच गडाच्या पायथ्यापाशी त्याचा वध केला आणि स्वराज्याला मोठा विजय मिळवून दिला.
थांबा थांबा, पालखी खाली ठेवा, थांबा. इथून पुढे आपण सर्व पायी जाणार आहोत.
गडावर चिलखती बुरुज, झेंडा बुरुज आणि भवानी देवीचं भव्य मंदिर आहे.
पुढची वाट अवघड आहे. असेच चालत राहिलो तर सारी गनिमत संपेल आणि आम्हाला आमच्या भावंडांचे प्राण धोक्यात टाकायचे नाहीयेत.
असं म्हटलं जातं की महाराजांना भवानी मातेने खडगा प्रदान केला आणि त्याच बळावर त्यांनी अनेक पराक्रम गाजवले.
चला चला.
समुद्रसपाटीपासून तीन हजार पाचशे त्रेचाळीस फूट उंच असलेल्या या किल्ल्यावरून संपूर्ण सह्याद्रीचं भव्य दृश्य दिसतं. जावळीच्या जंगलांनी घेरलेला हा किल्ला इतिहासप्रेमी आणि पर्यटकांसाठी विशेष आकर्षण ठरत आलेला आहे.